नमस्कार मित्रांनो आज पंचवीस तारीख आहे सत्तावीसला मराठा समाज मुंबईकडे निघेल एकोणतीसला जनांगे पाटील मुंबईमध्ये उपोषणाला बसतील परंतु मुंबईमध्ये या मराठींच्या स्वागतासाठी आणि उपोषणाच्या स्थळा संदर्भामध्ये काय तयारी चालू आहे यासंदर्भातली एक महत्वपूर्ण अशी बैठक पत्रकार परिषद झाली त्यामध्ये मुंबईमध्ये ह्या सर्व गोष्टींची जबाबदारी ज्या मराठा समाजाने घेतलेली आहे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती सांगितली आपण ते प्रत्यक्ष पाहू कारण आपण सर्व महाराष्ट्रातले सर्व मराठा बांधव मुंबईला जातोय तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी काय नियोजन लावले आपल्याला का नेमकं तिथं काय करायचं ही माहिती असणं आवश्यक आहे वेगवेगळ्या प्रकारच्या परवानग्या आहेत त्या परवानग्या भेटल्या आहेत का अगदी उपोषणाला आपण जिथं बसणार आहोत त्या ठिकाणचं परवाना भेटला आहे का वेगवेगळ्या ठिकाणी जिथून कुठून आपल्याला प्रवास करत जायचं आहे जिथे थांबायचं वगैरे या हो सगळ्या गोष्टी ज्या परवानग्या लागतात त्या परवानग्या मुंबईच्या मराठा बांधवाने घेतलेल्या आहेत का तेही आपल्याला ऐकायला भेटेल आणि एकंदरीत एक मुंबईमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर तिथून पुढे उपोषण स्थळापर्यंतचं काय नियोजन आहे तेही आपल्याला ऐकायला भेटणार आहे सगळ्यात महत्त्वाचं जरांगे पाटलांनी ज्या ज्या वेळा मुंबईला एस येण्याचा प्रयत्न केला आणि घोषणा केली आहे त्या वेळेला सांगितलं की आम्ही खायचं पीठ सगळं घेऊन येऊ फक्त आमची एक सोय करा अशा पद्धतीची वेळोवेळी माहिती मागणी जरंगे पाटलांनी केली त्याही गोष्टीची कशी सोय आपल्या मराठा केली आहे सगळ्या गोष्टींची माहिती या वेळमध्ये आपल्याला पाहायला मिळून पहा ज्यावेळी मुंबईमध्ये सर्वात मोठा आत्तापर्यंतचा मोर्चा आम्ही याच ठिकाणी बसून सर्वांनी त्यावेळी आखला आणि त्याचं प्लॅनिंग केलं ते प्लॅनिंग आज देखील आम्हाला तसंच्या तसं कामाला येते त्याच धर्तीवरती मुंबई पोर्ट ट्रस्टची जागा आहे जिथे आपला फ्रीवे पहिला उतरतो इस्टर्न फ्रीवे आपण म्हणतो उतरल्या उतरल्या डाव्या साईडला भरपूर अशी जागा आहे जी पोर्ट ट्रस्टची आहे जिथे गाडी पार्क करता येते आणि सिक्युअर्ड एरिया आहे जिथे बाहेरच्या लोकांचं इन्व्हॉल्वमेंट नसते तिथे आपल्या गाड्या राहू शकतात आणि तिकडनं साधारणतः दोन अडीच किलोमीटरवरती आपलं आझाद मैदान आहे साधारण साधा साधारण साऊथ मुंबई जर पकडली आपली दक्षिण मुंबई आपण म्हणतो तर त्या दक्षिण मुंबईचा तीस ते चाळीस टक्के जागा ही बीपीटीची म्हणजे मुंबई फक्त तुम्हाला अर्धीच बघायला मिळते अर्धी ही बीपीटी कडे आहे पोर्टरस्ट कडे आहे आणि ही इथून जी सुरुवात होते आपल्या विटी पासून जी सुरुवात होते ती थेट पुढे मायामध्ये चेंबूर बिंबूर पर्यंत तिथपर्यंत अणुशक्ती नगर एवढा मोठा तो एरिया आहे तो त्यामुळे तो एरिया खूप मोठा आहे तो आरामात समावून घेऊ शकतो आपल्या गाड्या त्याच पद्धतीने आपलं असं म्हणणं होतं की जर गाड्या घेऊन जर मुंबईमध्ये येत आहे तुम्ही आणि जर तुम्हाला लवकरात लवकर पोचायचंय तर सर्वात चांगलं साधन हे रेल्वेचं असतं आणि मुंबईच्या बाहेर वाशीपासून जे आपण कळंबोलीपर्यंत पनवेल पर्यंत बघितलं तर स्टेशनचे एरिया फार मोठी आहेत मराठा बाहुल एरिया वस्तीच आहेत त्या सर्व नवीन एअरपोर्ट पण तिथे येते आणि तिकडनं थेट रेल्वे सी एस टीला येतं म्हणजे छत्रपती शिवाजी स्मारक आपल्या स्टेशनवरती येतं आणि म्हणजे तुम्ही डायरेक्ट आजार मैदान येथे पोचता त्यामुळे जो अंतर तुम्हाला गाडीने कापायला साधारणतः दोन तास तीन तास चार तास किती लागू शकतो तो तुम्ही मायामध्ये एक तासाच्या आतमध्ये तुम्ही पोचू शकता पुन्हा गाडी जर तुमची त्या तिथे जर बा बाहेर राहिली तर तिकडे देखील आपले बहुसंख्य मराठा समाज त्या प्रत्येक ठिकाणी आहे त्यामुळे खाण्यापिण्याची व्यवस्था असेल टॉयलेटची व्यवस्था असेल तर ती आपली डिस्ट्रीब्युट होईल एका ठिकाणी खोळंबा होणार नाही आणि लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही हा एक दृष्टिकोन आम्ही ठेव समोर ठेवलेला आहे की जर बी पी टीमध्ये गाड्या आल्या त्या टीमध्ये राहिल्या जर मागच्या स्टेप बाय स्टेप जर गाड्या त्या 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 ठिकाणी राहिल्या हो तर बऱ्याचशा प्रकारे आपल्याला नियोजन करताना सोपं पडेल मुंबई पोर्ट ट्रस्ट त्याच त्याच नाव आहे मुंबई पोर्ट ट्रस्ट मुंबई पोर्ट जागा आहे पुरी पासून मुंबईचं बॉम्बे होतं त्यामुळे बीपीटी हा शब्द मुंबईतल्या पटकन कोणी सांगेल की बॉम्बे पोर्ट ट्रस्ट त्याचं आता मुंबई पोर्ट ट्रस्ट झालेला आहे आणि ती जागा आपला जो एक्स जो ईस्टर्न एक एक्सप्रेस हायवे आहे जो चेंबूर वगैरेपासून त्याला एक्सटेंशन आहे तो डायरेक्टली तिथे येऊन उतरतो त्यामुळे मध्ये कुठेही काय जायला आणि आपले पोलीस असतील किंवा फलक असतील ते आपण त्या त्या ठिकाणी एरियामध्ये लावू जेणेकरून ते सोपे पडतील आणि ज्या ज्या गाड्या असतील आपल्या येणाऱ्या त्यांच्यावरती जे झेंडे असतील तर पोलिसांना त्या गाड्या मार्क करून बरोबर आतमध्ये आणणं सोपं पडतं त्या लाईनला लावणं आपल्याला यावेळी पहिल्यांदाच असं आहे आम्ही की आम्ही कुठेही गेलो तर आम्हाला अजून दोन गोष्टी सांगतात की हे पण करून घ्या <laughs> <laughs> कारण मागच्या वेळी आम्ही जो धिंगाणा घातला त्याच्यावरती त्यांना एक लक्षात आलं की कायदेशीर आपण यांना कधीच हरवू शकत नाही पूर्ण करूनच येतात त्यामुळे यावेळी त्यांनी सांगितलं की एक काम करा तुम्ही स्टेज ह्या साईडला बांधा म्हणजे तुम्हाला हाय येईल तुम्ही शेजारचं ग्राउंड जे आहे क्रॉस मैदान आहे तिथे पण ऍप्लिकेशन करा म्हणजे काही सोय आपल्याला त्या साईडला करता येतील तेही ते मोठं मैदान आहे रस्त्याच्या पलीकडे आहे आझाद मैदानच्या मागच्या साईडला पलीकडे त्याच पद्धतीने आपण दोन्हीकडे ऍप्लिकेशन्स केलेले आहेत क्रीडा विभागाकडे म्हणजे माणिकराव कोकाटे जे आता क्रीडा मंत्री आहेत त्यांच्या टेबलवरती ते गेलेलं आहे इथपर्यंत आपल्याला त्याचे रेफरन्सेस आले आहेत की बाबा आमच्याकडनं अहवाल सुपूर्द केलेला आहे आणि कोकाटे साहेबांना आता कसा वेळ मिळेल त्याप्रमाणे त्यांनी ते बघून त्याच्यावरती त्यांना जो शेरा मारायचा त्यांनी मारावा पण तो मैदान आपलं झालेलं आहे त्या आझाद मैदान मध्ये जे आपण अपन... आपलं जी उपोषणाची जागा आहे ही माननीय कोर्टाने नॉ जी नॉमिनेट केलेली जागा आहे म्हणजे एका ठिकाणी आंदोलनासाठी दिलेली कोर्टाने जा जागा आहे त्या जागेवरती आपलं स्टेज आहे तिथे आपण आपलं स्टेज बांधतोय तो ती जी जागा आहे त्याची कॅपॅसिटी आहे पाच हजार लोकांची पाच हजार लोकांची ती कॅपॅसिटी आहे आणि त्यामुळे आपण बोलतो आम्ही त्या पाच हजार फुरतंच बोलतो की आमची लोकं येतील आणि पाच हजार लोकं आमची इथे बाकीचे जे येतील ते त्यांचं त्यांचं बघून घेतील आम्हाला माहिती नाही कुठे बसेल पण तो आम्ही जे घेतलेलं आहे ती जे कायदेशीर जी आहे ती जागा आम्ही घेतलेली आहे आणि तिथे गेल्यावरती लोकांना कळेल की कशा पद्धतीने आपण ते काम केलेलं आहे <laughs> नाही आता तो जो भाग असतो तो आपला नसतो तो प्रशासनाचा असतो एंट्री एक्झिट त्यांनी बघायची असते आपण ना बघायचं आपण सांगितलंय ना की आम्ही उपोषणाला या जागेवरती बसलो मग पुढचा जो भाग आहे की मी कुठे तुमचं तुमचे गेस्ट कुठून येणार काय कुठून येणार जाणार कुठून हा आपला नसतो भाग आहे मुंबईमध्ये या सर्व गोष्टी ज्या आहेत ना यासाठी आमचे जे मुंबईचे पोलीस आहेत ना ते एकदम पक्के असतात त्यांना माहिती आहे कुठून येणार कुठून येतील हा त्यामुळे त्यांना कुठून आणायचं आणि कुठून सोडायचं याच्यामध्ये आमचे पोलीस बांधव एकदम पक्के आहेत किती मोठा काढा त्यांना ते माहिती आहे त्यांचा गेस्ट बरोबर पोचतो जागेवरती खूप मोठी

त्याच्या दहा काय दहा जास्तच असेल ते आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या अजून ते धापट जे आहे ते क्रॉस मैदान आहे आता आपल्याला जी सोय करायची आहे की बेसिकली कसं कसं आपल्या लोकांना काय पाहिजे असतं की मनोजदादा उपोषणाला बसल्यावरती ते झालं ते त्यांनी मला कालच सांगितलं ती ही मागणी त्यांची नाही आहे आम्ही जेव्हा जेव्हा अंतरवली सराटीमध्ये येतो आणि जेव्हा जेव्हा मुंबईचा विषय निघतो त्या मुंबईचा मोर्चा काढायचा तेव्हा मनोजदादा फक्त एकच सांगतात बाकी सर्व आम्ही करू पण माझी ती व्यवस्था करून ठेवून दे ती थी ती एक व्यवस्था आणि त्या व्यवस्थाने जसं मागे होतं सुद्धा आम्ही जवळजवळ पाचशेच्या आसपास महानगरपालिकेने तिथे टॉयलेट लावले होते आता ते स्वतःच अलर्ट आहेत आणि त्यांना सगळं कळलेलं आहे की ह्या वेळेची जी जनसंख्या जी असणार आहे किंवा जो मराठा समाज येणार आहे तो त्याच्यापेक्षा कित्येक पटिनी असणार आहे त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे टॉयलेट्स अवेलेबल आहेत ते सगळे मागून घेत आहेत पाण्याची व्यवस्था करतायत म्हणून सांगितलं ना हेवेळी हो सांगित ते आपल्या पुढे आहेत तसं आता मग अशी सांगितलं की आमच्या आम्ही आम्हाला तो अनुभव येतो आहे आम्ही जेव्हा एखादी गोष्ट सांगितलं तुम्ही आम्हाला फसवू नका तुम्ही आम्हाला गाफील ठेवू नका असं सांगतात त्यामुळे ज्या सोयी सुखसोयी ज्या पाहिजे सुखसोयी म्हणता येणार नाही ज्या आपल्याला तात्पुरत्या ज्या सोयी पाहिजे आहेत नैसर्गिकसाठी त्यासाठी आपल्या काय अवस्था काय होणार आहे जे जे असतील मुंबईला ते टीवरचे बघायचं जर रंगे पाटल्यानं ना आणि मुंबईमध्ये एक सांगतो तुम्हाला मी जरी सहा कोटी आले किंवा अजून किती आले तरी मुंबईचा मराठा सर्वांना आम्ही पूर्ण ओढणार आम्ही तुमची सोय जी आहे जी आपला जो माझा बांधव जो येणार आहे माझा भाऊ किंवा माझी बहीण येणार आहे त्याच्या सगळ्या ज्या काही लागणार आहे ज्या सुखो सोयी म्हणत म्हणत नाही मी जरी ह्याच्या ज्या बाकीच्या सुविधा लागणार आहेत त्यासाठी आम्ही तुम्हाला पूर्ण होणार हे आमचा शब्द आहे मागेसुद्धा तुम्ही येणार होतात तुम्ही आम्हाला चॅलेंज दिलं तुम्ही वाशीला थांबलात यावेळी आमचं जर त्यावेळेचं जे राहिलेलं स्वप्न जे आहे की मनतदादांचे पाय इथे लागायला पाहिजेत हां कारण आम्ही सांगतो कारण सगळ्यांचे भरपूर आहेत जे तुम्ही मगाशी म्हणलात आपण बोलता बोलता उत्सव आहे हे आहे ते आहे सगळ्या गोष्टी आहेत मी सांगतो तुम्हाला जरी गणेश उत्सव असला तरी असू असून दे काही प्रॉब्लेम नाही आहे सहा पाच दिवस सुट्टी आहे मग अशी मग बाईट देताना किंवा म भाषणामध्येच सांगितलं की गणेश उत्सव आहे सगळं ठीक आहे पण यावेळी सर्वात मोठा जो महागणपती येणार आहे तो येणार आहे आणि तो काय एकटा येणार नाही आहे तो आणि तो काय एकटा येणार नाही सहा कोटी गणांना घेऊन येणार आहे प्रत्येकाच्या घरा आणि मी आता मुलांना सांगत होतो की ह्या वेळची सर्वात मोठी महापूजा असणार ती आझाद मैदानाला असणार आहे कारण यावेळची महापूजासाठी जो आपण ज्याच्याकडे पूजा करणार आहोत आणि जो प्रसाद मिळणार आहे तो महत्वाचा असणार आहे जो पन्नास टक्के आरक्षण जे मागतात आपण संपूर्ण मराठा समाज हा आपण प्रसाद घेण्यासाठी इकडे आलोय आणि त्याशिवाय आपण इकडे जाणार नाही सुपर अलर्ट मोड होते सुपर खूप म्हणजे आत्ताच आम्हाला कळलं की आताच पत्रकारांनी सांगितलं की त्यांच्यावरती काहीतरी बैठका चालू आहेत हे चालू आहेत ते चालू आहेत तर त्यांनी आम्हाला विचारलं म्हटलं वीरला विचारलं तरी काही मराठा नेत्या पण आहेत म्हटलं नेते म्हटलं सर्व मराठे इकडे आहेत आणि नेता माझा तिकडे ज्या तिकडे आहेत जालनाच्या माध्यमानं सांगतो की तुम्ही आमच्या पश्चात कुठलं घेऊ नका जे काय आत्ता बोलेल तर माझा मनोज जरांगेत दादाच बोले एवढं सांगतो जे त्यांनी ठरवलं आहे ते द्या नाही तर त्यांनी आम्हाला खूप वाईट वाटतं मी मनोजला पण त्याशी बोललो मी दादाला की म्हटलं तू जे सांगतोस ना ठीक आहे भावनिक होतोस सगळं होतो की मी येईन तर त्यासाठीच येईन घेईन तर मी म्हटलं तर आरक्षण घेऊन जाईन नाही तर माझं इकडनं तुम्ही शव घेऊन जा आम्हाला तर खूप बोसतं इकडे तुम्हाला सांगतो मी कारण त्याच्यावरती आम्ही प प्रयत्न करतो की हे आंदोलन कसं होणार कारण आत्तापर्यंत आपण मोर्चे बघितलेत आंतरवादीसाठी सने सचिन तुम्ही उपोषणा बघितलेत आम्ही फक्त मोर्चासाठी येतो आणि बाकीच्या गोष्टीसाठी येतो मिटिंगसाठी येतो पण मुंबईने फक्त मोर्चे बघितलेत असं भव्य दिव्य असं आम जो उपोषण आहे तर आमच्या नशीबी आम्ही फर्स्ट टाईम करणार आहोत आणि हे करत असताना जो आम्हाला जो मान हे मिळणारा जो आहे की हे सगळं ऑर्गनाईज करायचा किंवा कर आम्ही पण खूप धन्य झालेलो आहोत खूप धन्य झाले होत त्या या समाजासाठी किंवा आपल्या समाजासाठी आम्ही कित्येक वर्ष लढतो आहे पण ह्या ज्या जी असताना म्हणजे वर्ल्ड कपसारखं आहे ते मराठा समाजाचा वर्ल्ड कप आहे तो आहे ना युनिव्हर्सचा कप आहे तो की त्या दिवशी आम्हाला सत्तावीस अठ्ठावीसला एकोणतीसला उपोषण चालू होईल आणि जर लवकरात लवकर कसं भेटेल तो खरंच आणि आम्ही कालच आमच्या अध्यक्ष होते मराठा महासंघाचे त्यांनी सांगितलं की जी सोमवारची रविवारची जी मिटिंग जी आहे आम्ही कोकणातली माणसं आहोत आम्ही गाराणं घालतो गाराणं घालतो तर पहिला जाऊन सिद्धिविनायकाला गाराणं घाला की हे उपोषण जे आहे त्यावेळी ते सक्सेसफुल व्हायला पाहिजे गेल्या वेळी आपण फक्त सगळे सोयऱ्याचा फक्त सचिन हे घेऊन गेलो काय आज जे आर घेऊन गेलो आहे ना तो जे आर काय झालं आपल्याला माहिती आहे त्याचं ते यावेळी तसं नाही करायचं यावेळी जे आपण आलो आहे

ज्या मागण्या आहेत आता ज्या ताकदीन ये ते येणार ती तात खरच प्रचंड मोठी असू शकते असणारच कारण ज्यावेळेस आम्ही काही मंडळींना भेटतो ज्यावेळेस त्यांच्याकडनं जाणून घेतो एकच सांगणार की मागच्या वेळेस आलो होतो ना त्यावेळेस आम्ही आरक्षण घेण्यासाठी आलो होतो पण आता घेण्यासाठीच जाणार आणि मागच्या वेळेस आम्ही एका ट्रक मी आलो होतो आता चार चार ट्रक घेऊन जाणार असंही बोलणारे काही मंडळी आम्ही त्यांच्या वेळेस आता या दोन चार आठ दिवसांबद्दल कलेक्ट सो या त्यांच्या भावनिक मुद्द्याशी बघा पहिली गोष्ट म्हणजे आपण ज्या समाजामध्ये जन्माला आलो आहे ज्या जातीमध्ये हा मराठा आहे आणि मराठ्यांचा इतिहास आहे आपण लढाईत जरी नाही लढलो तरी आपण तहात हरतो तहा हरतो आणि ते आणि जास्तीत जास्त आपण तहात हरलो कुठे आहे ते आपल्या लोकांबरोबर तहामध्ये हरलो आहे तो देणारा पण आपलाच होता जे आर देणारा सुद्धा आपलाच होता आपण त्याला काही बोलू शकतो विस्कर असेल पाटील खंजीर कुपातला असेल काही असेल पण जेव्हा जेव्हा आपण आलो आहे ते त्वेषाने आलो आहे मग तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा तर इतिहास सांगायचा आहे की जे आपले पूर्वज आहेत ज्यांच्यावरती आपला संपूर्ण मराठा समाज विश्वास देऊन चालतो जयसिंगांनी तह केलं आहे ना आपण तेवीस किल्ले दिले तेवीस किल्ले दिले महाराजांना तो औरंगजेबाकडे घेऊन गेला महाराज चुकरूप परत आले त्या तिकडनं सुटू आले आल्यानंतर काय केलं सगळे असे तेवीसच्या पैसे ते किती गेले आपण तीनशेच्या आसपास किल्ले घेतले हे मराठ्यांचा तसा इतिहास आहे भला आपण वाशीला हरलो असो वाशीला आपली फसवणूक झाली असेल पण आता नाही आता तर तुझ्यात आम्ही डायरेक्ट हातच घातलं आहे म्हटलं काय म्हणलं का सामानाला आता आम्ही सोडणार नाही तुला आम्ही तिकडे तर तसं जे हा हा जो प्रकार आहे तोचा होणार आहे आणि मनोजाद्यांनी ठरवलंच आहे आज मनोजाची आम्हाला खूप काळजी आहे की त्यांची तब्येत जी आहे ती हा सर्वात मोठा या साहेब तुम्हाला सांगतो मी मुंबई जर एक तासासाठी बंद राहिली ना तर कित्येक कोटीचं नुकसान होतो ना तर त्या हिशोब मला शेअर मार्केट कळेल माझ्या एअरपोर्टला जायला तर माणसं नसतील विमानं गाड्या मिळाली नाहीत तर एअरपोर्टला दिवसाला बाराशे विमानं उडतात बघा किती परिणाम होईल आज हा संपूर्ण जो एरिया जो आहे कुलाबा एरिया आहे इथे सगळे सगळे जे सगळे कॉर्पोरेट्स ऑफिस आहेत बी केसीपासून जर आपण इकडे पोचलो तर कुठलाही माणूस मुंबईमध्ये जर आपण दहा कोटी पोचलो तर मुंबईमधला मुंबईमधला माणूस मुंबईमधला घरामध्येच राहील आणि इथे फक्त आणि फक्त या संपूर्ण वास्तूवरती मराड्यांचं राज्य असेल मराड्यांचं राज्य असेल आणि आपला ने नेता त्याचा असेल तर मनोज जरांगे पाटील एवढं तुम्हाला सांगतो ભા�લ ભિં પ�ા�્લાલુાલા બા�ાલે